नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा, घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. पाना फुलांच्या करुणी माळा, घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन माना, दीप ज्योतीना ओवाळीना, दीप ज्योतीना ओवाळीना. हळदी कुंकवाचा देईन माना, दीप ज्योतीना ओवाळीना, दीप ज्योतीना ओवाळीना. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पानाचा विडा मुखात दिला, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. पानाचा विडा मुखात दिला, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला.